नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज बनवणार आहे गव्हाची कुरडई. तर बघा, मी इथे 1 किलो गहू घेतलेला आहे. भरपूर ताईंचे मला फोन आलेत, मेसेज पण आलेत की ताई तुम्ही खूप छान कुरडई बनवतात, पण आम्हाला 1 किलोचं प्रमाण सांगा आणि 1 किलो गव्हापासून कुरडई कशी बनवायची, कशी तयार करायची ते पण आम्हाला सांगा. तर आज खास 1 किलो गव्हाची कुरडई बनवणार आहे मी मस्त. तर बघा, इथे 1 किलो गहू घेतलेला आहे मी. आता हा गहू छान असा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण मी जे कुरडई दाखवलेली आहे तर पूर्ण असे 4 किलो, 5 किलो, 7 किलो असंच प्रमाण दाखवलेलं आहे. 1 किलोचं प्रमाण मी दाखवलेलं नव्हतं, म्हणून आज 1 किलोचं प्रमाण दाखवणार आहे आणि कुरडई कशी करायची ते दाखवणार आहे. मस्त छान असं चोळून घ्यायचं आहे हा गहू, जे खराब पाणी ते पूर्ण निघून जातं. जेवढा गहू आपण स्वच्छ धुतला तेवढे कोरडे छान येते. तर बघा किती खराब पाणी निघालेलं आहे. आता आपण हे पाणी काढून घेऊ. तर आपण ते पाणी काढून घेऊ. चोळून चोळून बघा किती खराब पाणी निघालेलं आहे. अशाच पद्धतीने मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ गहू धुवून घेणार आहे.
माझ्या अंगावर जाऊन.
तर आता परत आपण दुसरं पाणी टाकू, स्वच्छ पाणी. तर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे असं परत अजून. बघा साईडला अजून थोडंसं खराब पाणी आहे. आता हे पण पाणी मी काढून घेते. तर बघा, मी 2 ते 3 पाणी अगोदरच धुवून घेतलं, आता परत पाणी ॲड करणार आहे. तर बघा, आता छान असं स्वच्छ पाणी झालेलं आहे.
आता आपण याच्यावर झाकण ठेवू. आता आपण हा गहू 3 दिवस पाण्यात असाच भिजत ठेवणार आहोत. आता आपण तिसऱ्या दिवशीच बघू आता. तर बघा आता 3 दिवस झालेले, तुम्हाला दाखवते मी आता. बघा किती फेस आलेला आहे वरती. आणि मी 3 दिवस सकाळ संध्याकाळ पाणी बदलत होती. तर बघा चीक पूर्ण तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. गहू कसा तयार होतो ते बघायला असा गहू दाबून बघायचा, तर बघा त्यात किती चीक निघतोय. याचा अर्थ आपला गहू तयार झालेला आहे. आता स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊ याला, जे वरचं पाणी ते काढून घेऊ. 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊ परत. तर मी दुसरं पाणी टाकलं त्याच्यात. तर आता इकडे एक चाळणी घेतलेली आहे मी, बघू शकता तुम्ही, आणि खाली एक छोटं खोरं घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्या चाळणीमध्ये पूर्ण गहू काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे पूर्ण पाणी आणि गहू वेगळा करून घ्यायचा आहे, कारण आता आपल्याला हा गहू चक्कीवरून दळून घ्यायचा आहे. चक्कीवरती किंवा मिक्सरमध्ये पण आपण काढू शकतो घरच्या घरी. माझ्याकडे चक्की असल्यामुळे मी चक्कीवर काढून घेणार आहे. 2 ते 3 पाण्याने धुतलेले होते मी अगोदर. तर बघा किती छान पांढरा शुभ्र गहू झालेला आहे. आपण जर पाणी नाही बदलवलं तर तो असा पिवळसर येतो गहू आणि कुरडई पण खराब येते. तर बघा मी अशा पद्धतीने पूर्ण गहू काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने गहू दळून घेतलेले आहेत. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीकही नाही, छान असे मस्त दळून घेतलेले आहेत चक्कीवरती. आता मी याच्यात परत अजून पाणी ॲड करते. पूर्ण पाणी मध्ये असं छान भिजवून घ्यायचं त्याला, कारण आपल्याला चीक काढायचं आहे त्याच्यामध्ये.
तर बघा मी आता हातावरती मीठ घेतलेलं आहे थोडंसं आणि तेल घेतलेलं आहे. आता आपण हाताला लावून घ्यायचं आहे पूर्ण, कारण आपल्याला चीक तयार करायचा आहे. आणि आपण जर डायरेक्ट हात घातला तर आपल्या हाताला पूर्ण जो गव्हाचा जो कोंडा असतो तो आपल्या हाताला लटकून जातो. म्हणून बघा मी असं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण डायरेक्ट याच्यात हाताने आता चीक काढून घेऊ आपण. ही पहिली टिप आहे, तेल आणि मीठ वापरूनच चिकामध्ये आपण असा हात टाकायचा, म्हणजे धुवायला जास्त त्रास होत नाही. आणि आपण जर मीठ आणि तेल जर नाही लावलं तर पूर्ण जे ताण असते गव्हाची ती पूर्ण हाताला चिटकते, म्हणजे चिटकल्यामुळे हात पूर्ण खराब होऊन जातात. आता हे आपण हे बाजूला ठेवायचं आहे. आता इथे दुसरं पातेलं घ्यायचं आहे आणि याच्यावर मी गाळणी ठेवणार आहे. या गाळणीनेच आपण गाळून घेणार आहोत अगोदर. तर बघा तुम्ही अशी गाळणी घेतलेली आहे आणि आता आपण ह्या गाळणीनेच पूर्ण असा कोंडा काढून घेऊ. मग अशा पद्धतीने पूर्ण दाबून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी छान असा चीक काढून घेतलेला आहे. आता आपण ह्या दुसऱ्या पाण्यात ॲड करू आता याला. तर बघा इकडे मी दुसरं पातेले घेतले, तर पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यात आता हा कोंडा टाकायचा आहे. पूर्ण चीक मी आता अशाच पद्धतीने गाळून घेणार आहे. पांढरी शुभ्र येण्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कोरडई पांढरी शुभ्र कशी येते बरं, कारण मला भरपूर जणी फोन करतात, मेसेज करतात की ताई तुमच्या कुरडया खूप छान असतात. कुरडई छान येते त्याचं कारण पण असतं, आपण काही ज्या टिप्स असतात त्या आपण चुकीच्या वापरतो. तर बघा अशा पद्धतीने जो कोंडा आहे परत मी इकडे ह्या पाण्याने परत एक पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघा मी आता तुम्हाला काढून दाखवते, खूप छान असं चीक तयार झालेलं आहे.
आता आपण जो कोंडा घेतला आहे साध्या पाण्यात टाकलेला आहे, आता आपण तो पण स्वच्छ पाण्याने असं छान धुवून घ्यायचं आहे त्याला डबल पाण्यामध्ये, दोन पाण्याने धुणार आहे मी आता. आता अशाच पद्धतीने पूर्ण बघा, आता ह्याच्यात काहीच नाही आहे दोन पाण्याने धुतल्यामुळे पूर्ण. आता मी असंच परत पूर्ण कोंडा धुवून घेते स्वच्छ. बघा छान निघालेला आहे मस्त. तर बघा मी दुसऱ्या पाण्यामध्ये सुद्धा धुवून घेतलेला आहे कोंडा आणि बघा छान असा काढून घेतलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही माझे हात तेल आणि मीठ लावलं होतं म्हणून बिलकुल चिटकलेलं नाही हाताला काही. तर बघा आता मी एक वेळेस गायनीने गाळून घेतलेले. आता दुसरं बघा मी इथं एक डब्बा घेतलेला स्टीलचा. आता आपल्याला ह्या परत डब्यात गाळून घ्यायचं आहे. आणि दुसरी टीप म्हणजे बघा मी इथं एकदम जाड कापड घेतलेला आहे, जाड घ्यायचं आहे, तुम्हाला मी दाखवते, त्याच्यामधून काहीच दिसत नाही. बघा एकदम घट्ट कापड घेतलेला आहे. आता आपण हा कापड बांधून घेणार आहोत डब्याला. जेवढं आपण घट्ट कापड घेतला तेवढं छान अशी कुरडई पांढरी शुभ्र येते. तर बघा छान असं मी कापड बांधून घेतलेलं आहे. आता परत आपण चीक आता गाळून घेऊ. छान असं ढवळून घ्यायचा आहे चीक आणि मगच गाळायचं आहे. पूर्ण चीक मी आता अशाच पद्धतीने गाळून घेणार आहे. बघा छान असा गाळला जात आहे. घट्ट कापड असल्यामुळे थोडंसं वेळ लागेल, पण बघा छान गळतंय मस्त कापड. नाही तर मी पूर्ण असंच गाळून घेणार आहे आता. तर बघा सगळं मी चीक गाळून घेतलेलं आहे. आता आपण सोडून घेऊ.
बघू शकता तुम्ही किती पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. एकच नंबर चीक तयार झालेला आहे. आता आपण रात्रभर असंच झाकून ठेवणार आहोत आणि आता हा चीक बसल्यानंतरच आपल्याला कुरडई तयार करायची आहे. तर बघा किती छान चीक तयार झालेला आहे. बिलकुल त्याच्यावर असं काळपट पाणी नाही, काहीच नाही, कारण आपण घट्ट कापड वापरलेला होता. तर आता आपण चीक बसल्यानंतरच कुरडई तयार करणार आहोत. तर मी रात्रभर आता असंच ठेवणार आहे. तर बघू शकता तुम्ही चीक खूप छान बसलेला आहे आणि पांढरा शुभ्र आहे मस्त. आणि मी हा चीक 2 दिवस पाण्यात ठेवला होता आणि 2 दिवस मी याचं सकाळ आणि संध्याकाळ पाणी असं बदलून घेत होती मस्त. आता मी वरचं पाणी जे ते काढून घेतलेलं आहे, म्हणून आपलं पाणी बदलवल्यामुळे पांढरा शुभ्र चीक आलेला आहे. तर चला मग आता आपण कुरडई तयार करून घेऊ. तर बघा मी आता इथं एक छोटेसे पातेलं घेतलेलं आहे आणि इथं गाळणी घेतलेली आहे. आता आपण या गाळणीने गाळून घेऊ चीक. आपण फडक्याने जरी गाळलेलं राहिलं तरी सुद्धा त्याच्यात घाण असतेच. ज्यावेळेस आपण कुरडई बनवतो त्यावेळेस सुद्धा असं गाळून घ्यायचं गाळणीने. तर बघा घाण आहे त्याच्यात, बघू शकता तुम्ही. तर आता मी पातेलं चीक आहे, तर आता एवढंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम आता. तर बघा जेवढा चीक आहे तेवढंच मी आता इकडे पाणी घेतलेलं आहे. आपल्याला एवढं पाणी नाही लागणार, पण एखाद्या वेळेस लागू पण शकतं, म्हणून आपण एक्स्ट्रा पाणी ठेवणार आहोत. तर आता मी गॅसवरती पाणी ठेवते गरम करायला. तर बघा इथं मी 2 ठिकाणी केलेले आहेत पातेले. इथं बघू शकता मी फक्त मी गल्लासभरच पाणी ठेवलेलं आहे आणि इकडे एक्स्ट्रा पाणी वेगळं ठेवलेलं आहे. या बघूया एक्स्ट्रा पाणी जर लागलं तर आपण वरून घालू शकतो. आणि इथे मी फक्त एकच ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याचं कारण असं की आपला चीक एखाद्या वेळेस पातळ असतो, त्याच्यामुळे पाणी कमी लागेल, म्हणून मी एकच ग्लास पाणी ठेवलेलं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी द्यायची आणि नंतर याच्यात आपल्याला हे चीक सोडायचं आहे. तर इथे मी एक चम्मच घेतलेला आहे, बघा पोह्या खायचा चम्मच. याच्याने मी आता मीठ टाकणार आहे, 1 चम्मच आणि वरती अर्धा चम्मच, असं 1.5 चम्मच मी मीठ घातले. तुम्ही तुमच्या चवीनुसारच घाला.
तर बघू शकता तुम्ही पाण्याला छान उकळी आलेली आहे मस्त. इकडचं पण पाणी गरम झालेलं आहे. आता मी इकडचा जे पाणी गरम करायला ठेवलं आहे तो गॅस बंद करणार आहे आता. आणि आता इकडे आपल्याला चीक टाकायचा पाण्यामध्ये. तर आता मी इथं गॅस कमी केलेला आहे आणि बघा इथं मी लाटणं घेतलेलं आहे, लाकडी लाटणं, जे आपण साध्या पोळ्या बनवतो त्याचे जे लाटणं आहे ते. तर या लाटण्याच्या सहाय्याने मी आता घेरणार आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. तर आता आपण हा जो चीक आहे तो टाकून घेऊ आता पाण्यामध्ये. आता एका हाताने ढवळायचं आहे आणि एका हाताने चीक टाकायचा आहे, म्हणजे गठोळी तयार होणार नाही. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही. गॅस जर फुल केला तर त्याच्यात गठोळी 100% तयार होईल. आता मी जे पातेल्यामध्ये थोडंसं चीक राहिला होता तो पण अजून धुवून व्यवस्थित ॲड करून घेते चिकामध्ये. असं ढवळत राहायचं आहे. एकदम सोपं आहे कुरडई बनवणं, काय एवढं अवघड नाही आहे. फक्त आपण ज्यावेळेस चीक तयार करतो त्यावेळेस व्यवस्थित शांतपणे तयार करायचं चीक वगैरे, कुरडई वगैरे. जास्त घाई केली तर मग 100% बिघाड होतेच मग. आणि मी उकळत्या पाण्यात टाकलेला आहे चीक, त्याच्यामुळे पटकन चीक तयार होईल. तुम्ही जर नॉर्मल पाण्यात टाकला तर चीक लवकर तयार होणार नाही. मी एकदम उकळत्या पाण्यात टाकलेला आहे, त्याच्यामुळे चीक कमीत कमी 5 मिनिटात तयार होईल आपला. बघा खाली चीक तयार होतोय आता. अशाच पद्धतीने ढवळत राहायचंय. बघू शकते मी छान असा घट्ट होतोय चीक. भरपूर जणी मला फोन करतात की ताई तुम्ही कुरडई कशी बनवता दाखवा, 1 किलोचं प्रमाण दाखवा, 1 किलोचं प्रमाण दाखवा. म्हणून आज 1 किलोचं प्रमाण बनवते मी. वेळ तर राहत नाही मला पापड उद्योग असल्यामुळे, पण ठीक आहे म्हटलं आज वेळ भेटला तर करून बघू.
तर बघा छान असा घट्ट झालेला आहे मस्त. आणि पातेलं छान असं घट्ट पकडायचं म्हणजे आपल्याला छान असं खिशी तयार करता येते. मग आता बघा असं घट्ट झालेलं आहे. आता मी याच्यात पाणी टाकणार आहे अजून, जे आपण गरम पाणी केलेलं अगोदर तेच टाकायचं आहे. तुम्ही थोडं थोडंच पाणी घाला, कारण तुम्हाला अजून नवीन असाल तर तुम्हाला समजणार नाही किती घालायचं, म्हणून मला अंदाज आलेला आहे म्हणून मी जास्त घातलेला आहे. एकच नंबर तयार होतोय चीक मस्त. अजून पाणी घालायचे. कलरही छान बदललेला आहे चिकाचा, म्हणजे चीक तयार होत आहे मस्त. अजून पाणी लागेल. एकच नंबर चीक तयार झालेला आहे बघा. फक्त खिशी तयार करायला एकदम फास्ट काम करावं लागतं, म्हणजे कठीण पडणार नाही म्हणून. एकच नंबर झालेला आहे. मी जेवढं पाणी ठेवलेलं होतं तेवढं पाणी लागलेलं आहे मला. आता परत पाणी ॲड केलं मी.
तर तुम्हाला दाखवते मी, पातेल्यामध्ये फक्त थोडंसंच पाणी शिल्लक आहे, थोडं पाणी लागूनच जाईल आपल्याला, कारण चीक घट्ट होता आणि मी पाणी थोडं कमीच घेतलेलं होतं. आपण जर अगोदरच पाणी जास्त ठेवलं असतं तर मग त्याच्यात गठ्ठे तयार झाली असती, त्याच्यामुळे थोडंसंच ठेवलेलं होतं. गरम पाण्यामुळे पटकन चीक घट्ट होतो. एकच नंबर झालेला आहे, एकच नंबर. चीक तयार झाला की नाही कसं ओळखायचं तर बघा, चीक असा वरती येतोय, छान असा पातळ झालेला आहे. असा पातळ झाला आहे याचा आता समजून घ्यायचं की आपला चीक छान तयार झालेला आहे ना, आता याला पाणी काही लागणार नाही. बघा असं करून बघायचं, चीक तयार झालेला आहे आता आपला मस्त. तर आता चम्मचच्या सहाय्याने आता हे काढून घेऊ आपण व्यवस्थित, आणि छान अजून परत 5 मिनिटं मी शिजू देणार आहे त्याला कमी गॅसवरती. भरपूर ताई मला फोन करतात की ताई मी चीक तयार केला आणि गठोई पडली, तर बघा तुम्हाला दिसते गठोई याच्यात बिलकुल नाही. आणि मी 1 किलोचं प्रमाण मी आता पहिल्यांदाच दाखवलं. माझ्या तर जास्त करून 5 किलो, 10 किलो, 30 किलो गव्हाचंच प्रमाण असतं. तर बघा छान चीक तयार झालेला आहे. आता आपण हा चम्मच पण काढून घेऊ आणि त्याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवू. तर बघा पूर्ण चीक मी जमा करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता याच्यावर झाकण ठेवू आपण 5 मिनिटं.
छान असं वाफेत शिजवून घेऊ आपण. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत, आता बघू आपण. एकच नंबर चीक तयार झालेला आहे. कलरही बघू शकता तुम्ही, छान कलर आलेला आहे आणि चीक तयार झालेला आहे. तर चला मग आता आपण कुरडई तयार करून घेऊ आता. तर बघा सोऱ्या घेतलेला आहे, हा सोऱ्या आता आपण चीक भरून घेऊ. आता कुरडई पाडून दाखवते मी. अशाच पद्धतीने मी पूर्ण कुरडई तयार करून घेणार आहे आता. एकच नंबर कुरडई झाली बघा, खूप छान घेरलं पण गेलं. आणि मी तुम्हाला अजून दाखवते, माझ्या बाजूला त्या साईडला मी 4 खाटी कुरडई बनवलेली आहे. पण माझ्या ताईंसाठी मला वेळ काढून छोटे मोठे का असेना व्हिडिओ बनावे लागतात, कारण सगळ्यांनाच अंदाज नाही राहत. त्याच्यासाठी मी आज 1 किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर बघा छान कुरडया तयार झालेल्या आहेत आपले, मस्त टाकल्या गेलेले आहेत. आता बघा मी तुम्हाला आता सुकून तळून पण दाखवेल कुरडई कशी झाली ते. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर कुरडई झालेली आहे मस्त. तुम्हाला दाखवते मी बघा, छान कुरडई झालेली आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर बघा इकडे तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात कुरडई तळून बघू. मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं.
तर बघू शकता तुम्ही, छान कुरडई तळली गेलेली आहे आपली मस्त. बघा, एकच नंबर कुरडई तळली गेलेली आहे आणि गॅस मी कमीच केलेला आहे. अजून मी कुरडई तळून दाखवते. बघा, छान फुललेली आहे मस्त, एकच नंबर कुरडई झालेली आहे. बघू शकता तुम्ही, छान कुरडई झालेली आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही किती छान कुरडई तयार झालेली आहे मस्त, एकच नंबर फुललेली आहे बघा आणि पांढरी शुभ्र झालेली आहे मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.